असं मी खूप जणांचं ऐकलं होतं की एखादी गोष्ट आपण 30 दिवस फॉलो केली ना, तर 31व्या दिवशी ती आपली सवय होऊन जाते. आणि म्हणूनच ना आता स्वतःमध्ये थोडासा बदल करायचा आहे, म्हणजे नेहमीपेक्षा थोडंसं लवकर उठून बाकीचे काम आवरायला घेते, म्हणजे स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ भेटेल. कारण कुठंतरी ना बायका सगळ्यांचं करता करता स्वतःसाठी जगणं खरं तर विसरून जातात. तर सकाळी शौर्य 7 वाजता स्कूलमध्ये जातो, तोपर्यंत माझा नाश्ता, जेवण सगळं काही बनवलेलं असतं, फक्त किचन आवरायचं बाकी असतं. आणि बेडरूममध्ये तर काही मी येतच नाही, उठल्यापासून किचनमध्येच असते, कारण पिल्लू सुद्धा किचनमध्ये असतं आणि शौर्याच्या सुद्धा काही गोष्टी आवरायच्या असतात. त्यामुळे मग तो स्कूलमध्ये गेला की बेडरूममधल्या बाकीच्या गोष्टी आवरून घ्यायच्या आणि पुन्हा एकदा किचनमध्ये यायचं. आता किचनमधल्या बाकीच्या गोष्टी आवरलेल्या असतात, पण तरी सुद्धा ना किचन क्लीन करायचं बाकी असतं. आता हे जोपर्यंत क्लीन होत नाही ना, तोपर्यंत मला अजिबात करमत नाही. एकदा की किचन मस्त स्वच्छ केलं ना की मग जरा जीवात जीव येतो. आणि तुम्ही पाहिलं होतं, माझं जे देवघर होतं ना ते खाली होतं, पण दक्षू काय करतो, 2-3 वेळेस ना त्याने दुसरं काही नाही पण दिवा चोडला, म्हणून म्हटलं बाकीच्या काही गोष्टी होण्यापेक्षा ना वरती घेतलं मी ते देवघर. मग मस्त मायलेकांनी मिळून देवपूजा केली आणि अशी झाली छान आमच्या दिवसाची सुरुवात. चला आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.